नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 3 तारखेपासून नवरात्री सुरू होत आहे, तर 3 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही कधीही मंगल कलशाची स्थापना आपल्या घरामध्ये करू शकता. तुमचं स्वतःचं घर असेल तर आवर्जून मंगल कलशाची आपल्याला स्थापना करायची आहे आणि तुम्ही रेंटवर जरी राहत असाल तरी सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलश म्हणजे साक्षात आपल्या कुलदेवीला आपण आपल्या घरामध्ये स्थान दिलं आहे. मंगल कलशामध्ये आपल्या कुलदेवी स्वरूप म्हणून आपण त्याची पूजा करणार आहोत आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहणार आहे. आणि याच्या नावातच आहे बघा, मंगल म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या मंगलमय गोष्टी होतील, आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य, घरामध्ये एकोपा, उत्तम आरोग्य हे सगळं कुलदेवीच्या आशीर्वादाने राहील. आणि त्याचबरोबर जर कधी संकट आलं, कधी अडचणी आल्या तर कुलदेवी ते स्वतःवर घेते असा आपला एक भाव आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करतो आणि ती केल्यानंतर जेव्हा नारळाला कधी तडा जातो, बघा बरेच जण म्हणतात की आमच्या नारळाला तडा गेला, तर नारळाला तडा गेला म्हणजे की आपल्यावर एखादं संकट आलं आणि ते कुलदेवीने स्वतःवर घेतलं, हा आपला एक भाव आहे. बघा माझ्यासुद्धा स्वतःसोबत असं झालेलं आहे. माझं एवढ्या वर्षामध्ये एकदा फक्त पहिल्यांदा एकदा माझं नारळाला तडा गेला होता, तो मागच्या वर्षी. आणि खरोखर म्हणजे त्या दिवसामध्ये मला असं वाटलं की हो, येणारं संकट होतं आणि ते त्या नारळावर गेलं, कारण तशा सिच्युएशनमध्ये त्याच्यामुळे माझा तरी विश्वास आहे की हो, ही गोष्ट खरी आहे. आणि दुसरं म्हणजे की जेव्हा नारळाला तडा जातो तर त्यावेळेला घाबरायचं नाही. ज्या दिवशी तडा गेलाय त्याच दिवशी तो नारळ जो आहे तो तुम्हाला घराच्या आजूबाजूला कुठे प्रवाहित करायचा किंवा शेत वगैरे असेल तर जमिनीमध्ये दाबून द्यायचा आणि मग येणाऱ्या कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला परत नवीन नारळ घ्यायचा आणि नवीन मंगल कलशाची तुम्हाला स्थापना करायची आहे. घाबरून वगैरे जायचं नाहीये. उलट कुलदेवीचे आभार मानायचे की आमच्यावर एखादं संकट येणार होतं ते तुम्ही टाळलं, स्वतःवर घेतलं, आम्हाला त्या संकटातून सुखरूप बाहेर काढलं, ते म्हणजे आमच्यापर्यंत येऊ सुद्धा दिलं नाही, त्याच्यामुळे तुमचे खूप खूप आभार. आणि परत तेवढ्या डबल विश्वासाने मंगल कलशाची स्थापना करायची आहे. नवरात्रीमध्ये तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणत्याही माळेला मंगल कलशाची स्थापना करू शकता. पहिल्या दिवशी केली तरी सुद्धा चालेल, 5व्या माळीला, 8व्या माळीला, 9व्या माळीला केले तरी चालेल किंवा कोणत्याही दिवसामध्ये तुम्ही करू शकता. मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी आपल्याकडे तांब्याचा तांब्या किंवा पितळेचा तांब्या असावा. ह्या दोन धातूचे कलश असेल तर अतिशय उत्तम, पण या दोन धातूचा नसेल आणि तुम्ही म्हणजे अशामध्ये ते घेऊ पण शकत नसाल तर अगदी तुमचा स्टीलचा तांब्या असेल तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो तांब्या किंवा पितळेचा कलश घेण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही स्टीलचा तांब्या घेताय तर तो आपण उष्टा वगैरे केलेला, त्याने कधी पाणी वगैरे आपण पिलेला असा तांब्या घेऊ नका. एखादा आपण ठेवून वगैरे दिलेला न वापरलेला तांब्या असतो ना, तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर चांदीचा तांब्या सुद्धा आपण घेऊ शकतो. देवघरामध्ये मंगल कलश कुठे ठेवावा हा सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर बघा, बरेच जण आपण काय करतो की आपल्या कुलदेवीच्या उजव्या हाताला मंगल कलश ठेवतो. हो, हे बरोबर आहे, हे चुकीचं नाही. कुलदेवीच्या उजव्या हाताला कलश ठेवणे हे शुभ मानले जाते किंवा कोणत्याही पूजेमध्ये उजव्या हाताला कलश ठेवणं हे शुभ मानलं जातं. पण जर तुम्हाला हवं असेल, आणि मी माझ्या स्वतःच्या ह्याच्यावरून सांगते की कुलदेवीच्या डाव्या हाताला मंगल कलश ठेवायचा असतो, किंवा दिशा सांगायची झाली तर देवघरामध्ये जिथे तुमचा ईशान्य कोपरा येतो, उत्तर ईशान्य दिशा येते, तर त्या दिशेला मंगल कलश ठेवायचा असतो. मी माझं सांगायचं झालं तर कुलदेवीच्या डाव्या हाताला मी मंगल कलश ठेवलेला आहे आणि तुम्ही उजव्या हाताला ठेवला ते सुद्धा योग्यच आहे. तुम्हाला जे वाटतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी तांब्या जो आपण घेतलेला आहे त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हळद कुंकू, एक सुपारी, 1 रुपयाचं एक नाणं आणि एखादं फूल तुम्हाला टाकायचं आहे आणि त्याच्यावर नागवेलीची 5 पानं ठेवायची आहेत, ज्याला आपण खाऊची पानं म्हणतो. नागवेलीची पानं तुमच्याकडे नसतील तर आंब्याची 5 पानं ठेवली तरी सुद्धा चालेल. आणि आता सुरुवातीला आपण स्थापना करताना पानं ठेवू शकतो, पण मध्ये जर मध्यंतरी तुम्हाला कोणतीच पानं मिळाली नाही, आंब्याची सुद्धा मिळाली नाही, नागवेलीची सुद्धा पानं तुम्हाला मिळाली नाही, तुम्ही प्रयत्न करूनही मिळाली नाही, तर तुम्ही कधी नाही ठेवली तरी सुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. पण ज्या दिवशी आपण स्थापना करतोय त्या दिवशी आवर्जून ठेवा आणि जर तुम्हाला उपलब्ध होत असतील तर तुम्ही कायम आपण 12 महिने ती पानं ठेवली तरी सुद्धा चालते. कधी बदलायचं ते पुढे मी तुम्हाला सांगतेच. आणि जो आपण मंगल कलशावर ठेवण्यासाठी नारळ वापरणार आहोत तर तो बऱ्याच वेळेला असा प्रश्न येतो की शेंडी सहित ठेवायचा किंवा त्याच्यावरचे केस काढलेले, शेंडी काढलेले ठेवायचा. तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे नारळ मिळतात. बघा, तुमच्या भागामध्ये कसा नारळ मिळतो तसा नारळ तुम्ही ठेवू शकता, काहीही हरकत नाही. पण नारळ जो आहे तो पाणीदार नारळ असावा, पाणी नसलेला वाळलेला नारळ घेऊ नये. कोणीतरी आपल्याला ओटीत दिलेला नारळ घेऊ नये किंवा कोणत्या मंदिरामध्ये वगैरे आपल्याला दिलेला नारळ घेऊ नये. हा, तुमच्या कुलदेवीच्या दर्शनासाठी वगैरे तुम्ही गेलात आणि तिथे तुम्हाला दिला तर तो तुम्ही ठेवू शकता, पण शक्यतो कोणी ओटीत वगैरे दिलेला नारळ ठेवू नका. आपल्या स्वतःच्या कष्टाच्या पैशाने नवीन एक नारळ आणा आणि तो मंगल कलशासाठी वापरायचा आहे. आता जी आपण पानं ठेवलेली आहेत त्याच्यावर मग आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे. नंतर नारळाला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, एखादं फूल अर्पण करून घ्यायचं, तुपाचा दिवा लावायचा, कारण कुलदेवी स्वरूप म्हणून आपण या मंगल कलशाची स्थापना केलेली आहे आणि धूपदीप दाखवायचा आहे. या पद्धतीने झाली आपली मंगल कलशाची स्थापना. आता मंगल कलशाची स्थापना करताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणायचा आहे. आता बऱ्याच जणांना कुलदेवीचा मंत्र माहीत नाही, मग अशा वेळेला तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. नवार्णव मंत्र कोणता? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. हे कंटिन्युटीमध्ये सारखं आपण जोपर्यंत मंगल कलश हा बनवतोय, त्याची प्रोसेस चालू आहे, तोपर्यंत मनातली मनात हा जो मंत्र आहे तो बोलायचा आहे. आणि सुरुवातीला मंगल कलशाची स्थापना करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या कुलदेवीचं स्मरण करून कुलदेवीला प्रार्थना सुद्धा करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य, नवरा बायकोमध्ये प्रेम, मुलांना चांगले वळण वगैरे लागू दे, आम्हा सर्वांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होऊ दे, कुलदेवी तुझा आशीर्वाद कायम माझ्या कुटुंबावर, माझ्यावर राहू दे व तुझ्या आशीर्वादाने माझा संसार चांगला चालू दे. जे काही तुम्हाला हवं ना ते तुम्हाला प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर मनातली मनात हा नवार्णव मंत्र बोलत किंवा तुमच्या कुलदेवीचा मंत्र बोलत तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आता या मंगल कलशातील जे पाणी आहे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दररोज सुद्धा बदलू शकता, तुम्हाला हवं असेल तुम्ही एक दिवसाआड बदलू शकता, 2 दिवसाआड बदलू शकता, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही बदलू शकता. आता तुम्ही किंवा दररोज जर 2 दिवसाआड 3 दिवसाआड शक्य नसेल तर मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्ही पाणी बदललं तरी सुद्धा चालेल. म्हणजे मंगळवारी पाणी बदलायचं, नवीन पाणी कलशात ठेवायचं, ते शुक्रवारपर्यंत तसंच राहू द्यायचं, परत शुक्रवारी भरायचं, ते मंगळवारपर्यंत तसंच राहू द्यायचं, या पद्धतीने. आता जे नागवेलीचे पानं आहेत ते जवळजवळ 4 ते 5 दिवस राहतात, त्याच्यावरही राहत नाही, मग ते सुकल्यासारखे होतात, एक पान सुकलेलं एक पान खाली पडलेलं असं होतं. तर तुम्ही नागवेलीची पानं जी आहेत ना मग ती कधी बदलू वगैरे असं नाही, तुम्हाला जेव्हा वाटलं की पानं सुकल्यासारखी वाटतात त्या दिवशी तुम्ही नागवेलीची पानं बदलू शकता किंवा आंब्याची पानं बदलू शकता. आणि तुम्हाला जर मिळाली तर तुम्ही परत त्याच दिवशी नवीन पानं ठेवायची आहेत आणि त्या दिवशी तुम्हाला जर वाटलं की मला पाणी सुद्धा बदलायचंय तर तुम्ही पाणी वगैरे सुद्धा बदलू शकता. याच्यासाठी कोणताही नियम नाही की याच दिवशी बदलावं किंवा त्याच दिवशी बदलावं. तर पानं सुकले की तुम्ही ते बदलायचे आहेत आणि जे सुकलेले पानं आपण काढून घेतलेले आहेत ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. सुपारी आणि मधला 1 रुपया जो आहे ना तोच वापरायचा आहे, ते आपल्याला बदलायची गरज नाही पाणी जरी आपण बदललं तरी सुद्धा. आणि नारळ जे आहे, नारळाला तडा गेला तर ते त्वरित त्याच दिवशी बदलायचं आणि तुमच्या नारळाला जर कोंब आलं तर अतिशय उत्तम, जवळजवळ म्हणजे जेवढं आपल्या घरामध्ये ते नारळाचं झाड वाढू शकतं तेवढं आपण वाढू द्यायचं. तुमचं जर बैठं घर, बंगला वगैरे असेल तर तुमच्या घरासमोर तुम्ही हे नारळाचं झाड लावू शकता किंवा एखाद्या मंदिरामध्ये जागा वगैरे असेल तर तिथे तुम्ही हे नारळाचं झाड देऊ शकता किंवा तुमच्या मैत्रिणीचं, मित्राचं किंवा तुमचं शेत असेल तर तुम्ही शेतात लावू शकता, कोणता एखादा आश्रम वगैरे असेल तर तिथे तुम्ही लावू शकता. हा आपला भाव आहे आणि माझ्या स्वतःचा असा भाव आहे आणि मी खूप झाडं अशी ना बऱ्याच जणांना दिलेली आहेत, माझ्या मैत्रिणीला दिलेली आहेत, आश्रमामध्ये लावलं आहे. मी जे आमच्याकडे दूध देण्यासाठी येतात तर त्यांना त्यांच्या शेतात लावण्यासाठी 2 झाडं दिलेली आहेत नारळाची.
तर असं तुम्ही करू शकता. जे लोक काळजी घेतील तिथे हे झाड हे करायचं आहे. याच्या मागे भाव असा की जसं जसं ते झाड मोठं होईल, त्या झाडाला फळं लागतील, नारळं लागतील, तसं तसं आपली आयुष्यामध्ये प्रगती होत जाते, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला कायम मिळत जातो, असा एक भाव आहे त्याच्या मागे. आणि बाकी जर तुमच्या नारळाला कोंब जर येतच नसेल, ते नारळातलं पाणी आटून गेलं असेल तरी सुद्धा तो नारळ विसर्जन करायचा आणि नवीन नारळ तुम्ही मंगल कलशावर ठेवायचा आहे. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली म्हणजे हा जो तांब्या आहे ना, जेव्हा तुम्ही पाणी बदलता मंगळवारी किंवा शुक्रवारी, तेव्हा हा तांब्यासुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नाहीतर या तांब्याला डाग वगैरे पडलेले, त्याच्यावरच मंगल कलश ठेवला तर असं करू नका. आणि जेव्हाही आपण पाणी वगैरे बदलतोय किंवा तांब्या स्वच्छ करतोय किंवा मंगल कलशाची स्थापना करताना समोर एक कुंकवाने स्वास्तिक काढायचं आणि त्याला 5 उभ्या रेषा ओढायच्या आहेत, खालून वरती अशा रेषा ओढायच्या आहेत, वरून खाली अशा रेषा ओढायच्या नाही. खालून वरी आपण रेषा ओढतोय म्हणजे की माझी प्रगती होऊ द्या, आपल्याला उंच उंच म्हणजे वरचेवर आपली प्रगती होऊ द्या असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे खालून वरी अशाच रेषा ओढायच्या आहेत कुंकवाने. आणि मंगल कलश देवघरामध्ये असाच जमिनीवर किंवा देवघरात खाली ठेवायचा नाहीये. एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये मुठभर तांदूळ टाकायचे, त्या तांदूळावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्याच्यावर मंगल कलश ठेवायचा आहे. मंगल कलश डायरेक्ट खाली जमिनीवर किंवा देवघरामध्ये असाच ठेवायचा नाही. हे खालचे प्लेटमधले तांदूळ सुद्धा तुम्ही 8-15 दिवसाला किंवा पौर्णिमा पौर्णिमा, शुक्रवार शुक्रवार, मंगळवार मंगळवार असे बदलू शकता. हे जे तांदूळ आहेत हे तुम्ही बाहेर पक्ष्यांना वगैरे टाकू शकता आणि त्याच्यानंतर परत याच्यामध्ये दुसरे तांदूळ ठेवू शकता. हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला जातो म्हणून त्याचं सुद्धा उत्तर दिलेलं आहे. नमस्कार.